की अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री ज्यावेळी होते त्यावेळी विरोधी पक्ष नेता होता. काही गोष्टी अशा असतात सेंट्रलमध्ये की काही निर्णय हे अपोजिशनचा नेता, प्रधानमंत्री, गृहमंत्री वगैरे एकत्र बसून घ्यायचा असतो. काही नेमणुकासुद्धा अशा असतात. मला आठवतं आहे की एक नेमणूक करायची होती, ती नेमणूक करण्याची जी कमिटीचं कॉम्पोजिशन, त्या कॉम्पोजिशनमध्ये विरोधी पक्ष नेता होता, गृहमंत्री होता, फायनान्स मिनिस्टर होते, प्राईम मिनिस्टर होते.
हं.
आमची मिटिंग त्यांनी बोलवली. त्याच्यामध्ये अडवाणींनी अडवाणींनी एक नाव सुचवलं, मी दुसरं नाव सुचवलं. त्यांचं बहुमत होतं, पण एकंदर जी नावं दोघांच्याकडनं आली त्याचं सवन बायोडाटा बघितल्याच्या नंतर अडवाणींचा आग्रह होता त्यांच्या नावावर, पण वाजपेयींनी सांगितलं की अडवाणींनी अपोजिशनचे नेता जरी असले तर मेरिटवर त्यांची केस स्ट्रॉंग दिसते आणि आपण मेरिटच्याकडं बाजूला ठेवणं योग्य नाही.
बरं.
त्यांनी माझा प्रस्ताव ॲक्सेप्ट केला.
हं.
मोदींच्या उभ्या आयुष्यात असं त्यांच्याकडनं होणार नाही. हा फरक आहे.